Jungle. Audio Jungle.
Advocate S के भंडारे यांची the Buddhist society of इंडियाच्या ट्रस्टीपदी नियुक्ती. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली ऐतिहासिक आणि जागतिक कीर्तीची the Buddhist Society of India, ज्याची राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर आहेत, त्या संस्थेचे ट्रस्टी मंडळात एक महत्त्वपूर्ण निर्णय नुकताच पार पडलेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि trustee doctor Bhimrao Yashwant Ambedkar, trustee chairman doctor Harish Rawalia तसेच रिपोर्टिंग ट्रस्टी चेअरमन ॲडव्होकेट सुभाष जोंजाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत ॲडव्होकेट एस के भंडारे यांची सर्वानुमते ट्रस्टी म्हणून नियुक्ती करण्यात आली. ॲडव्होकेट एस के भंडारे हे संस्थेचे माजी राष्ट्रीय महासचिव, सध्याचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि मुंबई केंद्रीय कार्यालय प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या प्रदीर्घ योगदानाची आणि आंबेडकरी विचारांप्रती असलेल्या निष्ठेची दखल घेऊन ही नियुक्ती करण्यात आली आहे. ते सामान्य जनतेशी जोडलेले, संघर्षशील आणि संघटनात्मक दृष्टिकोन असलेले कार्यकर्ते आहेत. या नियुक्तीमुळे संस्थेला नवे बळ, दिशा आणि गतिमान नेतृत्व मिळेल असा विश्वास सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. B S I न्यूजसाठी संतोष भुयेकर.